आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून सर्वच राजकीय पक्षांनी आता आपल्या तयारीला वेग दिला आहे. याच पार्श्वभूमीवर स्वराज्य शक्ती सेनेकडून मराठवाड्यात जोरदारपणे उमेदवार उतरविले जाणार असल्याची घोषणा पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांनी केली आहे. लातूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी करुणा मुंडे म्हणाल्या की, आतापर्यंत पारंपरिक नेत्यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठीच राजकारण केले, पण आता मराठवाड्यात खऱ्या अर्थाने जनतेचे राजकारण करण्याची वेळ आली आहे. सामाजिक कार्य करणारे, गोरगरीब, वंचित आणि आतापर्यंत संधी न मिळालेल्या सर्व इच्छुकांनी स्वराज्य शक्ती सेनेत सहभागी व्हावे, अशा सर्वांना उमेदवारी देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहोत, असेही त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
रणनीती असणार आहे. जो स्थानिक निवडणूक आहे, स्वराज्य शक्ती सेना पूर्ण ताकदीने लढणार आहे. त्याच्यासाठी आज लातूरमध्ये स्थानिक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोक जे सामाजिक कार्यामध्ये गेले 30-30 वर्षापासून आहे, ज्यांना संधी भेटली नाही, असे लोकांचा मी आवाहन करते की स्वराज्य शक्ती सेनामध्ये तुम्हाला संधी आहे, तुम्ही पुढे या. आणि जे स्थानिक निवडणुकीचे जे मुद्दे आहे, नाली, रस्ते, बिजली, पाणी, आज लोकांना न्याय भेटत नाही, शाळामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, आज महिलांच्या हातामध्ये रोजगार नाही आहे, शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही, पीक विमा भेटत नाही, सगळी योजनाच्या फक्त भ्रष्टाचार करून मोठे मोठे मंत्री संत्री लोक फक्त गेले 80 वर्षापासून भ्रष्टाचार करत आहे, ज्याच्यामुळे आज आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र 80 वर्ष मागे आहे. आज तुम्ही बघू शकता, अगोदरचे कालमध्ये जे लोग अंग्रेजों से जो लोग लड़ते थे उनको जेल में डाला जाता था. आज महाराष्ट्र की परिस्थिति ऐसी है, जो अपने हक के लिए लड़ते हैं उनको जेल में डाला जाता है. तो ये सगळी गोष्टीसाठी आज स्वराज्य शक्ती सेना जे आहे, मी पक्ष काढलेला आहे और येणारी सगळी निवडणूक आम्ही लढणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं आपण?
आता मला जास्त वेळ नाही आहे, त्याच्यासाठी आपण जास्त माझं जे लक्ष आहे पूर्ण मराठवाड्यावरती आहे.